नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्हाला कल्पनाच आहे, मराठी रंगभूमीवर सध्या खूप वेगवेगळे प्रयोग होत आहेत, उत्तमोत्तम नाटकं येत आहेत, खूप चांगले लेखक, चांगले दिग्दर्शक आपल्या कलाकृती सादर करत आहेत. त्यात ज्येष्ठ दिग्दर्शक आहेत आणि नवीन दिग्दर्शकही आहेत. आणि आत्ता माझ्याबरोबर आहे नव्या दमाचा संजय जमखंडी. संजय, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत. आणि मी व्हर्सेस मी नावाचं तू नवीन नाटक प्रेक्षकांच्या भेटीला आणलं आहे. ह्याचं टायटलच खूप छान आहे, कारण मी हा शब्द प्रत्येकाशी आयडेंटिफाय होणारा शब्द आहे. तर सर्वप्रथम आपण हे नाटक नेमकं काय आहे ह्याच्याबद्दल सांग, आणि हे तुझ्यापर्यंत कसं आलं हेही सांग, आणि मग आपण पुढच्या गप्पा मारू.
अ, <clears throat> खरं तर नाटक काय आहे हे सांगायचं नाही असं आमचं ठरलं आहे साधारण, कारण की तरीही येस येस तसं हे हे सगळं गुलदस्त्यात ठेवायचं असं ठरलं आहे, तरीही मी काही गोष्टी सांगेनच.
बर, एक प्रेक्षकांना आतमध्ये येण्यासाठी काहीतरी ट्रिगर पॉइंट दे. बर, हां,
एकतर मला नाटकाबद्दल पटकन काय सांगावं असं वाटेल तर आता आपण ग्लोबलायझेशनमुळे म्हणा किंवा आपल्याकडे ओ टी टी आल्यामुळे आपण विविध प्रकारच्या ग्लोबल कॉन्टेंटशी जोडले गेलेलो आहोत.
बरोबर.
नाटकांमध्ये पण बाहेर भरपूर प्रयोग होतात, वेगळ्या पद्धतीचे सादरीकरणामध्ये प्रयोग होतात.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याकडे पण आता एन एम एम सी सुरू झालेलं आहे, तिथे खूप वेगळ्या पद्धतीने नाटकं होतात. मराठी व्यावसायिक नाटकांमध्ये बऱ्याचदा सादरीकरणाच्या अनुषंगाने काही प्रयोग फार कमी वेळा केले जातात, केले जात नाहीत असं नाही, केले जातात पण फार कमी वेळा केले जातात.
बर.
तर आम्ही तरुणांनी मिळून, म्हणजे मी, आमचे निर्माते, माझी कलाकारांची टीम ही तशी काही मनाने तरुण आहेत, काही ॲक्च्युली वयाने तरुण आहेत, अशा तरुण लोकांनी वेगळ्या पद्धतीचं म्हणण्यापेक्षा नवीन पद्धतीचं, जे आत्ता सध्या ज्या पद्धतीचा कॉन्टेंट पाहिला जातो, सादर केला जातो, त्या पद्धतीचं नाटक सादर करण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म, हम्म. बर बर
सो पहिलं आम्ही एकत्र येण्यामागचं कारण हेच होतं की काहीतरी एक वेगळ्या पद्धतीचं, वेगळ्या सादरी वेगळ्या पद्धतीचं सादरीकरण असलेलं नाटक आपण रंगमंचावर आणूयात.
बर बर.
त्यात मुळात मराठी रंगभूमी असल्यामुळे त्याच्यामध्ये सशक्त संहिता, त्याचा विषय, त्याची मांडणी, लिखाणा लिखाणाला घेऊन हे सशक्त असणं किंवा हे तितकं जोरदार असणं ही तर ही ही फार डिफॉल्ट गोष्ट, हे असणं असणं is must thing.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे त्या व्यतिरिक्त त्याला एक सादरीकरणाची जोड आहे. त्या निमित्ताने किंवा त्या उद्देशाने आम्ही हे सगळे चार मित्र भेटलो आणि या सगळ्याला सुरुवात झाली.
बर.
नाटक कशाबद्दल आहे तर मी म्हणेन नाटक नाटकाचा ड्रा प्रकार जो आहे तो म्हणजे थोडं गूढ नाट्य आपण म्हणूया, ज्याला मिस्ट्रिरियस नाटक आहे.
ओके. बर बर
पण तशा एका जॉनरामध्ये सेट न करता या नाटकामध्ये नात्यांवर नात्यांचं नाटक आहे, नाट्य आहे, खूप सारा ड्रामा आहे, मिस्ट्री आहे, सस्पेन्स आहे. शिवाय मी म्हणतोय की आपल्या आजूबाजूच्या दैनंदिन जीवनात घडणारे काही संवेदनशील विषय आहेत, त्या विषयाला स्पर्श करून जातं हे नाटक.
बर बर.
पण मी एवढं तुम्हाला सांगू शकतो की हे नाटक मानवी नात्यांबद्दल आहे, कारण की ते जित माणूस इतका कॉम्प्लेक्स प्राणी आहे की त्यामुळे हळूहळू ना आपली नाती पण खूप कॉम्प्लेक्स व्हायला लागली आहे, आपली कुटुंब व्यवस्था पण बदलत गेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मुळात हे नाटक खूप आतमध्ये कुठेतरी मानवी नात्यांवरच आहे.
बर.
त्याचा वेगळ्या पद्धतीचं सादरीकरण, त्याच्या आपल्या समाज व्यवस्थेवर पडणारा प्रभाव साधारण या विषयाला धरून कुठेतरी या नाटकामध्ये सादरीकरण होत आहे.
हम्म. बर. हे व्यावसायिक दिग्दर्शक म्हणून हे तुझं पहिलंच नाटक आहे?
हो, व्यावसायिक नाटकाचं दिग्दर्शन म्हणून माझं हे पहिलं नाटक आहे.
बरं, मग मला त्याच रेलेव्हन्समध्ये तुला विचारायचं आहे, खूप मोठी गोष्ट आहे, कारण मराठी रंगभूमीला इतकी मोठी परंपरा आहे आणि एक दिग्दर्शक म्हणून तुझं पहिलं नाटक येत आहे, त्यात ऋषिकेश जोशी, शिल्पा तुळसकर, क्षितिश हे इतके उत्तम कलाकार, सफरचंद ज्यांनी निर्मिलं ते निर्माते तुला मिळत आहेत. खूप आनंदाची भावना असेल आता तुझ्या मनात ही सगळी.
हो हो अत्यंत आनंदाची भावना आहे. आणि मी आपण म्हणतो ना की पेशन्स जेव्हा पे ऑफ करतात तशीवाली मुवमेंट आहे.
हम्म.
कारण की मला नेहमी दिग्दर्शन करायचं होतं, पुढेही करायचं आहे, पण मला सुरुवात करताना ती खूप कॉन्क्रीट अपेक्षित होती की जे मी करेन ती एक ती एक नाटक कसं होईल, आवडेल ना आवडेल हा पुढचा भाग, पण त्याच्यात एक ठोसपणा असायला हवा होता.
बर. बर. हम्म.
सो मधल्या काळात मी बराच वेळ घेत होतो, माझ्याकडे गोष्टी जुळून येत होत्या, काही वेळा ते जुळून येत पण नव्हतं.
बर. हम्म.
पण हे नाटक जेव्हा ही सगळी भट्टी जुळून आली तेव्हा मला वाटलं की this is the right time to go ahead, म्हणून मी दिग्दर्शन म्हणून करायला घेतलं आणि ही सगळी टीम त्यामुळे जुळून आली.
बर.
मी म्हटलं जसं की मी बराच काळ लेखक म्हणून काम करत असल्यामुळे या सगळ्यांसोबत माझे थोडे थोडे स्नेह आहेच माझा सगळ्यांसोबत, त्याचाही मला बराच फायदा आला.
हम्म. बरोबर. आणि प्रेक्षकांना माहिती होण्याच्या दृष्टीने मी सांगतो की तू सिनेमाही काही लिहिलेले आहेस, म्हणजे तू दगडी चाळ लिहिलेला आहेस आणि भेटशी भेटली ती एक फिल्म लिहिलेली आहे.
हो हो भेटली तू पुन्हा.
म्हणजे तू एकीकडे सिनेमावाला सुद्धा आहेस आणि नाटकवाला सुद्धा आहे.
हो हो नाही, माझी सुरुवात प्रायोगिक रंगभूमीवरूनच झाली. मी इव्हेंच्युअली मधल्या काळात फिल्म्सच खूप करायचो, अजूनही मी.
बर. ओके, म्हणजे सुरुवात नाटकवाला होतास, मग सिनेमावाला झाला.
हो, मग मधल्या काळात मी मी फार लवकर सिनेमांकडे वळलो.
बर.
वयाच्या पंचवीसाव्या वर्षी वगैरे मी सिनेमे करायला लागलो.
बर.
लेखक म्हणून मी पुढे मधला बराच काळ केला, पण मी तेच अगेन म्हटलं की तसं नाटक करताना काहीतरी एक मजेशीर छाप पाडणारं काहीतरी करता येईल अशी अशी इच्छा होती.
बर.
ते जुळून येऊपर्यंत एवढा वेळ गेला आणि तोपर्यंत मी फिल्म्स करत होतो, शिकत होतो.
हम्म. हम्म.
माझे सगळे दिग्दर्शक आणि निर्माते जे फिल्म्स प्रोड्युसर्स आणि डिरेक्टर्स आहेत त्याच्यासोबत मी बऱ्याच गोष्टी शिकलो, ज्याचा मला इथेही खूप वापर झाला, उपयोग झाला मला त्या गोष्टीचा.
हम्म. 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 पण म्हणजे आत्ता तू फिफ्टी फिफ्टी दोन्ही बाजूला आहेस, एकीकडे सिनेमाही फिफ्टी, नाटकही फिफ्टी.
नाही, मी जनरली असं करताना माझं अशी आखणी असते की जेव्हा मी सिनेमा करतो तेव्हा मी सिनेमा करतो, जेव्हा मी नाटक करतो तेव्हा मी नाटक करतो, कारण की त्या दोन खूप वेगळी माध्यम आहेत आणि ते लिहिताना सादर करताना तुम्हाला पूर्णपणे त्या माध्यमामध्ये इन्कॉर्पोरेट करावं लागतं स्वतःला.
बर बर बर. बरोबर. बरोबर. कारण दोन्ही माध्यमं भिन्न आहेत, त्यांची आखणी धाटणी भिन्न आहे आणि त्या दोन्हीतही काम करणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे खरं तर.
गरजा वेगळ्या आहेत. हो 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 नाही, अगदी आहेच. आणि मी म्हणतो की मराठी जे काय आपण म्हणूयात मनोरंजन क्षेत्रामध्ये हा प्रवास खूप स्वाभाविक आहे लोकांचा.
हम्म, हम्म.
एकांकिकांपासून सुरू होतो, मग प्रायोगिक, मग व्यावसायिक नाटक, मग मध्ये कधी सिरियल होते, मग सिनेमा, मग सिनेमा नाटक, सिनेमा नाटक हे चालू असतं.
पण संजय, तुझ्याबद्दल प्रेक्षकांना फारशी कल्पना नाहीये, तर मुळात तू प्रेक्षकांना काय सांगशील, म्हणजे आज तू जिथं आलेला आहेस, पहिलं नाटक करतोय, खूप तुला स्ट्रगल करावा लागला का तेवढा स्ट्रगल नाही करावा लागला, काय सांगशील तुझ्या आजवरच्या प्रवासाबद्दल?
नाही, ते कसं आलंय, मुद्दा कसा आहे, आम्ही मी आधी सुरुवात मी सुरुवातीला अभिनय अभिनेता म्हणून पण काम करायचो, पण इव्हेंच्युअली मला कळलं की माझा पिंड हा लिखाण दिग्दर्शनाचा आहे.
बर
तर मी फार पूर्वी मग लिखाण दिग्दर्शनाकडे शिफ्ट झालो.
बर
पण ती गंमत आहे ना की आपण सिनेमा झाल्यानंतर कधी ती खालची नामावली वाचत नाही, त्यामुळे तो जो मधला संघर्षाचा तो म्हणताय तो माझा मधला बराच काळ झाला आहे लेखक म्हणून.
बर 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 किती वर्ष संघर्ष केलास?
तरी एक सहा जो सहा सहा सात आठ वर्ष तर सहजच.
ओके ओके
जो माझं म्हणणे सगळेच प्रायोगिक लेखक दिग्दर्शक करतात तोच असं फार वेगळा आहे.
करावेच लागतात. हा, तो केलेलाच आहेस तू.
त्यामुळे माझं म्हणणं की क्षितिज आणि मी आम्ही एकत्र जवळपास एकाच पिरियडमध्ये एकांकी स्पर्धा करायचो.
बर
सो बरेच माझ्यासोबत आता जे लेखक दिग्दर्शक, नवीन लेखक दिग्दर्शक जे आता रंगभूमीवर काम करतात, सिनेमांमध्ये काम करतात, त्या सगळ्यांसोबत मी स्पर्धांमध्ये, प्रायोगिक नाटकांमध्ये एकत्रच आम्ही कामांना सुरुवात केली आहे.
बर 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 बर
त्या काही वेळा जे अजूनही काही लोक आहेत ज्यांना जे अजून काही एक दोन वर्षांनी त्यांचंही सुरू होईल काहीतरी इंटरेस्टिंग, काही लोकांना थोडं आधी सुरू झालं आहे.
बर ओके बर.
सो या पद्धतीने it is going.
आणि ह्या नाटकाची जी कास्टिंग आहे ना ती खूप छान आहे. म्हणजे एकीकडं ऋषिकेश जोशी सारखा कसलेला कलाकार आहे, शिल्पा तुळसकर सारखी अतिशय उत्तम ॲक्ट्रेस आहे, आणि आत्ता मराठीत जो प्रॉमिसिंग म्हणून पुढं आलेला आहे क्षितिज, गोड स्वप्न म्हणू आपण त्याला, तर तोही आहे.
हो, मराठीला पडेल गोड स्वप्न. हा,
तर हे कास्टिंग फार वेगळं आहे, म्हणजे पटकन कोणाच्या लक्षात न येणार आहे.
हो हो हो.
मी इथेच आहे म्हणून बोलतोय तो.
तर हे कास्टिंग कसं तुझ्या डोक्यात आलं?
मग मी हे नेहमी एक मागे पण एकदा एखाद दोनदा इंटरव्ह्यूमध्ये बोललो की क्षितिजचं जेव्हा मी लिहायला लागलो तेव्हाच माझ्या डोक्यात त्याचा विचार होता की मला साधारण क्षितिजसारखा कोणीतरी अभिनेता हवा किंवा क्षितिजच हवा, अशा पद्धतीने आपण लिहिताना जनरली करतोच.
ओके, तोच होता तुझ्या. बर बर ओके बर
तर मी लिहिल्यानंतर माझ्या पहिल्या लिस्टमध्ये तोच होता. मी त्याला ऐकवलं, त्याला नाटक आवडलं आणि त्यालाही खूप वर्ष नाटक करायचं होतं आणि त्याला त्याच्या त्याच्या काही अटी होत्या की मला या पद्धतीचं नाटक करायचं, त्यात हे योग्यपणे बसलं असावं, त्यामुळे तो भाग झाला.
ओके ओके बर बर हम्म
आणि अगेन मी म्हणतो की जसं व्यावसायिक असल्यामुळे तारखा जुळून येणं, चॉईसेसचा मुद्दा आहे तो, तर माझी पहिली जी काय दोन तीन नावं होती त्या दोन तीन नावांमध्येच शिल्पाताईचं आणि ऋषीदादाचं नाव होतं, ज्यांना अगेन स्क्रिप्ट ऐकवल्यानंतर परत तोच की काहीतरी वेगळ्या पद्धतीने सादर करायचा प्रयत्न आहे, या हट्टामुळे म्हणा किंवा या विजनमुळे म्हणा, ते दोघंही खूप एक्साइट एक्साइटिंगली काय म्हणू आपण त्याला एंगेज झाले प्रोडक्टशी आणि इन्व्हॉल्व झाले.
बर हम्म ओके बर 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 बर
शिल्पाताई तर सहनिर्माती म्हणून पण आत्ता या प्रोजेक्टशी निगडीत आहे.
अगदी बर.
सो अशा पद्धतीने ते जुळून आलं.
आणि ह्याच्यात आता नाटक तर प्रेक्षकांच्या भेटीला आलंय, तालमी तू बऱ्याच केलेल्या आहेत, जवळ महिना दीड महिना तुम्ही तालमी करतायत, हे ऍक्टर्स कसे वाटले तुला एकीकडं?
अप्रतिम. मी आत्ता त्याविषयी बोलणारच होतो की क्षितिज तर तसाही नवीन आहे प्रेक्षकांसाठी, अगेन त्याने मुळशी पॅटर्न आणि धर्मवीर केलेच आहेत, पण जे इतकी वर्षांचा एक अनुभव असतो कलाकारांचा, आपण वेगळ्या शेड्स पाहिलेले असतात, ते तर लोकांसाठी एक छान सरप्राईज असेलच.
हा बरोबर. हम्म बर हम्म बर
पण मुख्य दोन सरप्राईजेस हे जोशी आणि शिल्पाताई आहेत. कारण की शिल्पाताई ही नेहमीच काय म्हणू आपण त्याला, ती खूप सुंदर आहे, गोड दिसते, तिने त्या पद्धतीच्या बऱ्याच भूमिका केल्या आहेत, बराच काळ महाराष्ट्राच्या जनतेला भुरळ घातलेलीच आहे.
ओके बर बर हम्म
पण तिला तुम्हाला या ती तुम्ही कधी एक्सपेक्ट केलं नसेल प्रेक्षकांनी की तिला आपण काहीतरी या भूमिकेमध्ये पाहू. ते काय आहे हे तुम्हाला मी अर्थात सांगणार नाही, तुम्हाला येऊन बघावं लागेल.
बर बरोबर.
आणि दुसरं म्हणजे ऋषीदादांनी व्यावसायिक लँडस्केपमध्ये बराच काळ ह्युमरस असलेल्या, विनोदी विनोदाची झालर असलेल्या भूमिका खूप केल्या आहेत.
बर
यामध्ये पण ह्युमर आहेच त्यांच्या कॅरेक्टरला, पण ज्या इंटेन्सिटीचा आणि ज्या फ्लेवरचा आणि ज्या डेप्थचं हे पात्र आहे हे खूप वर्षांनी ऋषीदादा करतोय.
हम्म बर
सो ते लोकांसाठी म्हणजे जेव्हा मी कास्टिंग करत होतो आणि जेव्हा मी माझ्या निर्मात्यांशी बोलत होतो तेव्हा मी ऋषीदादाबद्दल बोलताना हेच बोललो की तुम्हाला वाटायचं की ज्यातला ह्या ह्युमरस पार्ट आहे तो दादा खूप छान करेल, पण माझी खात्री आहे की त्यापेक्षा जे इंटेन्स सीन आहेत ज्यामध्ये एका नटाला नटाचा खूप कस लागतो ती फुलवताना, उभी करताना, तो सगळा पोर्शन ऋषीदादा खूप छान करेल.
बर हम्म बर हम्म
आणि आज मला ते बघताना जाणवतं की I was right about it, की तो फार सुंदर पद्धतीने ते करतोय.
बर. आणि ह्याची आत्ता आम्ही तालीम बघितली आणि मला जी काही मी थोडा पार्ट बघितला त्यात मला जाणवलेली गोष्ट म्हणजे तुम्ही नेपथ्य खूप छान करताय आणि त्याच्यात खूप प्रयोग दिसतायत आम्हाला.
हो हो
तर त्याच्यावरही भरपूर तू काम तुझ्या अख्ख्या टीमने केलेलं जाणवतंय आम्हाला.
हो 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 नाही नाही आमचं साधारण सिनेमाच्या स्केलचं काम झालेलं आहे. कारण मी सांगतो, बोलण्यासाठी नाही, की आमचं प्री प्रोडक्शन खूप स्ट्रॉंग आहे.
हा.
जनरली आम्ही जवळपास आम्ही दोन महिने तालीम करतोय.
बर
आमची जी आर पण जनरल व्यावसायिक नाटकांची जेवढ्या दिवसांची असते त्याच्या दुप्पट तिप्पट वेळेची आम्ही जी आर करतोय.
बर
त्या व्यतिरिक्तही म्हणतोय की साऊंड डिझाईन जे असतं, ध्वनी आरेखन जे आपण म्हणतो, ते नाटकात ते सिनेमाचा भाग आहे, आपण ते नाटकात करतोय.
हम्म हम्म
नेपथ्यामध्ये पण मल्टिपल लोकेशन्स आहेत, ते उभे करण्याचा प्रयत्न करतोय, त्याला पूरक अशी प्रकाश योजना आहे.
बर हम्म
सगळ्यात महत्त्वाचं, समीर म्हात्रेंनी संगीत केलं नाटकाचं.
बर
सो जो आपला एक परत मी म्हणतो की नेहमी ऐकण्यात येणारे साऊंड्स न वापरता संगीतासाठी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे साऊंड्स वापरून संगीत केलेलं आहे.
बर बर
सो टेक्निकली सुद्धा नाटक कसं कथेला पूरक, नाटकाला पूरक टेक्निकल बाजू कशी उभी राहील त्या पद्धतीने आम्ही बराच बरी बराच काळ त्यावर काम केलं, मेहनत घेतली आणि जेव्हा प्रेक्षक रंग नाट्यगृहात येऊन बघतील तेव्हा त्यांना हे कळेल.
बर बर. एक थोडासा वेगळा प्रश्न तुला मी विचारतो या निमित्ताने. तू या नाटकाचा दिग्दर्शक आहे, <clears throat> पण जसं नाटक पुढे जातं, पाच पन्नास शंभर प्रयोग होतात, त्यानंतर नाटक हे कलाकारांचं हो होऊन बसतं, कारण कलाकार ते रिप्रेझेंट करत असतात आणि दिग्दर्शक थोडा मागं राहतो आणि तो काही प्रत्येक प्रयोगाला उपस्थित असतोच असं नाही. या अशा वेळी त्या कलाकृतीशी आपण इंटॅक्ट राहणं हे कसं असतं, म्हणजे ती ती प्रोसेस काय असते?
नाही, मी प्रामाणिकपणे ह्यावर जे अनुभवी नाटककार आणि दिग्दर्शक आहेत ते जास्त छान भाष्य करू शकतात पण शकतात पण मी माझा एक्सपेक्टेशन सांगू शकतो की माझा अंदाज सांगू शकतो की मला नेहमी असं वाटतं की जेव्हा नाटककार नाटक लिहितो तेव्हा त्याचा एक स्पेक्ट्रम ऑलरेडी डिसायडेड असतो की या बँडविड्थमध्येच काहीतरी होईल.
बर. बरोबर बरोबर. ओके.
म्हणजे जरी ते नाटक कलाकारांचं झालं आणि मराठी कलाकार खूप प्रामाणिकपणे काम करतात सगळेच, म्हणजे विनोदी असेल तरी त्याच्यात तो प्रामाणिकपणा असतो की मला खळखळून हसवायचं आहे प्रेक्षकांना, त्यामुळे मग ते नाटक कुठे पसरतं, कुठे ॲड होतं, कुठे सबस्ट्रॅक्ट होतं, ते त्याच दृष्टिकोनाला धरून होतं.
बरोबर. ओके. बरोबर बरोबर.
सो या पद्धतीचं या ज्या जॉनरचं हे नाटक आहे त्या जॉनरला धरून कलाकार जेव्हा ते नाटक आपलंसं करतील तेव्हा मला असं वाटतं उलट ते लोणच्यासारखं किंवा मुरंब्यासारखं अजून मुरून ते अजून छान पद्धतीनेच उठून येईल नाटक, असा माझा विश्वास आहे.
ओके. बर.
कारण स्पेक्ट्रमच्या बाहेर गेलं परत गंमत काय की प्रेक्षक तुम्हाला तिथेच प्रतिक्रिया देतात.
बर. हम्म.
मी असं बऱ्याचदा बघितलं की नाटक संपल्यानंतर लोक बोलतात की अहो ते तुम्ही जे सांगितलं ते चुकीचं सांगितलं तुम्ही, असं खालून प्रेक्षागृहातनं बोलतात.
ओके, बरोबर. हो. हा. बरोबर.
सो ते कलाकारांना पण प्रेशर असतं की मी जे करतोय ते लेखकांनी त्याच्यावर एक काय एक महिने सहा महिने अभ्यास केलेली गोष्ट आहे, ती मला हलवता कामा नये, नाही तर मला प्रेक्षकांना उत्तर द्यावं लागेल.
बर. हम्म. बर बर बर.
सो त्यामुळे तो एक स्पेक्ट्रमच्या बाहेर ते जाणार नाही आणि ते जेवढं खुलून करतील त्या गोष्टी त्यांनाही अंदाज येईल.
ओके. ओके. बर.
मुवमेंट्स म्हणा, ब्लॉकिंग म्हणा, जागा म्हणा, वाक्य म्हणा, याचा जेव्हा त्यांना नव्याने अंदाज येईल तेव्हा ते अजून मुरल्यासारखंच वाटेल असं मला वाटतं.
ओके. एक शेवटचाच प्रश्न घेऊन मी थांबतो. हे नाटक तर आता तुझं आलेलंच आहे, तर तुझा पुढचा प्रवास साधारण कसा असणार आहे? कारण तुला बऱ्याच गोष्टी तू काम केलेलं आहेस, बऱ्यापैकी तुझा स्ट्रगल झालेला आहे आता त्या स्टेज पासून तू आता पुढं आलेला आहेस आणि तुला आता सिनेमाचा अवकाश आहे उपलब्ध, नाटकाचा आहे, वेबसिरीज आलेत. तुला स्वतःला पुढच्या पाच एक वर्षात का कशा पद्धतीचं काम करायचं?
मला साधारण मला मजा येईल अशा गोष्टी करायच्या आहेत. जसं मी म्हणालो की मी खूप उशिरा इंडिपेंडेंटली दिग्दर्शक म्हणून काम सुरू केलं, त्याचं कारण हेच होतं की मला माझ्या मनासारखं काम करता यावं.
हम्म.
मी एवढा वेळ संघर्ष केल्यामुळे म्हणा, संघर्ष हा शब्द चुकीचा आहे, पण एवढा वेळ मी काम केल्यामुळे किंवा स्वतःला आजमावल्यामुळे माझ्या खूप चांगल्या लोकांशी ओळखी झाल्या, मैत्री झाली, त्यांना माझे थॉट्स कळले, माझे विचार, माझा दृष्टिकोन, मला काय काम करायचं हे कळलं.
हम्म.
त्यातले काही मित्र जुळून आले, काही निर्माते, काही सहकलाकार, काही लेखक, सहलेखक म्हणून.
हम्म.
तर या सगळ्या लोकांना सोबत घेऊन मला ज्या कामांनी मजा येईल अशी कामं मला करायची आहेत आणि इंडिपेंडेंटली अर्थात करायचं आहे.
बर.
दिग्दर्शक म्हणून मला पुढे काही वर्ष अजून निदान दोन तीन वर्ष मला नाटक करायचं आहे, त्यानंतर मी परत सिनेमाकडे वळणारच आहे.
हम्म. हम्म.
मीनवाईल मी मध्ये लेखक म्हणून सिनेमा करणारच आहे, पण दिग्दर्शक म्हणून पण फिल्म्स करताना मला या सगळ्या गोष्टींचा एक गाठोडं घेऊन पुढे जायचं आहे.
आणि तू स्वतः लिहिलेल्याच कला कलाकृती तुला दिग्दर्शित करायचं आहे का असं काही नाहीये तुझ्या मनात?
नाही, असं नाही आहे, जे आवडेल जसं जुळून येईल तसं करायचं आहे.
जे काही समोर प्रपोजल येईल तसं.
हो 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 तसं तसं आहे.
बर.
पण माझ्या कथा जनरली मला नेहमी आवडतं. मी मीनवाईल मधल्या काळात तो खूप आपल्या कथेकडे लोक कसे बघतात, म्हणजे दिग्दर्शक कसे बघतात, त्यांचा दृष्टिकोन काय या कथेकडे, हा मला खूप अभ्या अभ्यास म्हणण्यापेक्षा हा खूप अनुभव मिळाला मला या मधल्या काळात वेगवेगळ्या दिग्दर्शकांसोबत काम करून, त्यामुळे मी समृद्ध झालो.
बर. हम्म.
सो त्याचा वापर करूनच पुढे मला त्यांच्यासारखं नवीन लेखकांसोबत किंवा माझ्या सहलेखकांसोबत पण काम करायला आवडेल आणि माझ्या कथा थोड्या सहलेख काही लेखकांसोबत कोलॅबरेट करून त्या अजून फुलवून सादर करायला आवडेल.
लेखक म्हणून तुला आजवर कुणाचं काम जास्त भावलंय?
<clears throat> लेखक म्हणून मला आवडणारे लेखक खरं तर मी आधी माझ्या नाट्यवर्तुळातले सांगतो.
हा, सांग ना.
मला एक गिरीश दातार म्हणून एक पुण्याचा लेखक आहे, त्याचं काम मला खूप आवडतं.
बर बर. हम्म.
श्रीपाद देशपांडे म्हणून एक नाशिकचा लेखक आहे, त्याचं काम मला खूप आवडतं.
बर बर. ओके.
एक राजेश शिंदे म्हणून माझा रुईयाचा सिनियर आहे, ज्याचं काम बघून मी खूप इन्स्पायर झालो होतो, त्यांचं लिखाण मला खूप आवडतं.
बर. आणि स्टॉ स्टॉलवर्ट्स
त्याशिवाय स्टॉलवर्ट्समध्ये मी प्रामाणिकपणे सांगायचं तर माझ्या मला कधी नाटकात असा माझ्या घरी असं कल्चर नाही आहे, त्यामुळे मला नाटक फार पाहायला मिळालं नाही.
बर.
मी जेव्हा कॉलेजला आलो त्यानंतर मी नाटक करायला लागलो, तेव्हाच मी जी नाटकं पाहिली
ओके. बर बर बर. ओके. म्हणजे तू जुनी क्लासिक नाटकं तशी बघितलेली नाही?
तशी नाही पाहिली, जी मी आत्ता परत नव्याने पुनरुज्जीवित झाली आहेत तीच नाटकं पाहिली आहेत.
बर बर बर. ओके. बर. ओके.
पण मला मी ज्या जे पाहिलं त्यामध्ये मला एलकुंचवार फार आवडतं, की मी ते पाहिलं आहे वाडाचेरे बंदी, त्यांचं मला लिखाण खूप आवडतं.
हम्म. हम्म.
मला विवेक बेळे खूप आवडतात, त्यांचं पण मी मधल्या काळात पाहिलेत, बरीच नाटकं पाहिलेत आणि ते माझे one of the favourite writers आहेत.
बर. हम्म.
त्याशिवाय
सिनेमातलेही सांग.
सिनेमातले तर खूप आहेत, म्हणजे मला गुरुदत्त खूप आवडतात, त्याच्यानंतर मला विजय तेंडुलकर खूप आवडतात, ज्यांनी मी सिनेमाच्या अनुषंगाने सांगतोय.
हम्म. बर. हम्म.
व्ही शांताराम मला आवडतात, जसे आपल्या भारतीय ह्याच्याबद्दल सांगतोय मी.
बर. हम्म.
त्या व्यतिरिक्त मला मल्याळम फिल्म्समधले खूप रायटर्स डिरेक्टर्स आवडतात, त्यांची नावं मला नाही माहिती पण त्यांच्या फिल्म्स माहिती आहेत मला, ते आवडतात मला.
बर. हम्म.
तामिळमध्ये वेट्रीमारन आवडतात, मारी सेल्वराज आवडतात, पा रंजित आवडतो, नेल्सन नावाचा एक डिरेक्टर आहे तो मला आवडतो.
बर. वा. बर. बर.
सो तामिळ ह्याच्यातले मला खूप रायटर्स डिरेक्टर इन्स्पायर करतात. हिंदीमध्ये पण बरेच आहेत, पण हे माझे मेनली आहेत.
ओके. खूप छान. मला वाटतं की संजय, तू काहीतरी छान मराठीत घेऊन येतोयस आणि तुझ्याशी गप्पा मारताना आम्हाला नक्की खात्री आहे की तू भविष्यातही आम्हाला काहीतरी चांगलं देशील प्रेक्षकांना. तर तुला ह्या नाटकासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
I hope.
धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.